ठाकरे बंधूंची वाढलेली जवळीक, काँग्रेसची फारकत आणि थेट स्वबळाची घोषणा. आता यामुळे मुंबईत मतविभाजनाचा फटका कुणाला बसेल हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आधीच मुंबईत भाजपचे 82 सिटिंग नगरसेवक आहेत, जे युतीत नव्हे तर स्वबळावरती निवडून आले होते. त्यामुळे भाजपचा वारू रोखायचा असेल तर जी 38% मराठी मतं आहेत ती एक गठ्ठा आपल्याकडे हवीत. या दृष्टीनं ठाकरे बंधूंनी एकत्र येत चांगलं आव्हान उभं केलं खरं, पण आता काँग्रेसच्या फारकतीमुळे मतविभाजनाचा मोठा फटका बसू शकतो याची कल्पना ठाकरेंना आली आहे. यासाठीच आता uddhav thackeray अलर्टवर आले असून काँग्रेसच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू असल्याचं कळतंय. राज ठाकरेंच्या एंट्रीमुळे महाविकास आघाडीत बिघाडी होत असेल तर याचा फटका किमान मुंबई महानगरपालिकेत तरी नक्कीच बसू शकतो असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यामुळे या सगळ्यात महत्त्वाची भूमिका ठरणार आहे ती उद्धव ठाकरेंची. बिहारच्या निकालानंतर भाजपकर्त्यांचाही उत्साह वाढलाय. सकारात्मक वातावरण असल्याचा फायदा भाजपला होऊ शकतो अशी विचारसरणी आहे. त्यामुळे काँग्रेसची मनधरणी करणं आणि बंधू राज ठाकरेंनाही सोबत घेऊन निवडणुकीला सामोरं जाणं यात कस लागणार आहे तो उद्धव ठाकरेंचा. नेमका कसा आणि भाजप या सगळ्यामध्ये कशी प्लसमध्ये आहे हे सगळं या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू एकत्र आले. दोघांचं एकत्र येणं हे राजकीय पातळीवरही दिसून येणार हे आता जवळपास निश्चितच झालंय. दोन्ही पक्षांकडून मुंबईतील जागांबाबत वाटाघाटी आणि खलबतं सुरू झाली आहेत. ठाकरे बंधूंच्या युतीची फक्त औपचारिक घोषणा होणं बाकी आहे हे सिद्ध करणारी आणखी एक घटना म्हणजे काँग्रेसचा स्वबळावरती लढण्याचा निर्णय. कारण काँग्रेस raj thackeray यांना सोबत घेण्यास इच्छुक नाही. दोन्ही पक्षांच्या वैचारिक भूमिका पाहता लॉंग टर्मचा विचार करता पक्षाला मारक ठरू शकतो असा मतप्रवाह काँग्रेस नेत्यांमध्ये आहे, जे काँग्रेसच्या मुंबई अध्यक्ष आणि खासदार वर्षा गायकवाड यांनी उघडपणे म्हटलंय. दडपशाही करणाऱ्या आणि कायदा हातात घेणाऱ्या लोकांसोबत जाऊ शकत नाही असं त्या म्हणाल्या. त्यावर मनसेच्या संदीप देशपांडेंनी 2019 सालच्या लोकसभा निवडणुकीची आठवण करून दिली. त्यावेळी आपल्या विभागामध्ये राज ठाकरेंची सभा व्हावी यासाठी भिका मागणाऱ्यांना आज मनसे दडपशाही करते याची आठवण झाली का असं सडेतोड उत्तर त्यांनी दिलं. त्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये आता विस्तव जात नसल्याचं दिसतंय. पण या सगळ्यात भाजपाला कसा फायदा होऊ शकतो तर यासाठी 2017 सालचे आकडे अतिशय महत्त्वाचे ठरतात. 2017 सालच्या मनपा निवडणुकीमध्ये स्वबळावरती लढल्या गेलेल्या निवडणुकीत भाजपाचे 82 नगरसेवक निवडून आले होते, जे आजही भाजपसोबत आहेत. हे भाजपाचं बलस्थान म्हणावं लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे शिवसेनेतील फाटाफूट. पक्षफुटीनंतर आज ठाकरेंसोबतचे 46 माजी नगरसेवक हे शिंदे गटात आहेत. त्यामुळे भाजप महायुतीत निवडणूक लढली तर मुंबईत मोठी मजल मारता येईल असा विश्वास नेत्यांना आहे. भाजपसोबतच्या फारकतीनंतर लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचा प्रयोग महाराष्ट्रात प्रभावशाली ठरला होता. अल्पसंख्याक मतं ही ठाकरेंना आपल्याजवळ खेचता आली. आता राज ठाकरेंना सोबत घेऊन मराठी मतं आणि आघाडीचा प्रयोग कायम राहिला तर अल्पसंख्याक मतंही आपल्यामध्ये प्लसमध्ये ठरू शकतात याची कल्पना उद्धव ठाकरेंना नक्कीच आहे. याच पार्श्वभूमीवरती सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईत स्वबळावरती लढण्याची तयारी करत असलेल्या काँग्रेसची मनधरणी करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाकडून पुढाकार घेण्यात आलाय.
मुंबई मनपामध्ये संभाव्य मतविभाजन टाळण्यासाठी महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढलं पाहिजे आणि त्यामध्ये राज ठाकरेही सोबत असले पाहिजेत अशी उद्धव ठाकरेंची भूमिका आहे. हीच भूमिका काँग्रेससमोर मांडण्यासाठी ठाकरे गटानं चर्चा सुरू केली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार शिवसेना ठाकरे गटाकडून जागा वाटपाच्या चर्चेची जबाबदारी सांभाळत असलेल्या एका बड्या नेत्यानं काँग्रेसच्या मुंबई प्रदेशाध्यक्ष वर्षा गायकवाड यांच्याशी चर्चा केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आता या चर्चेत ठाकरे गटाला कितपत यश येतं हे पाहावं लागेल, कारण महाविकास आघाडी आणि मनसे यांची एकत्र मोठ बांधून तगडं आव्हान भाजपला देता येऊ शकेल. नाहीतर अगदी बूथ पातळीवरती अंकगणित जोडत जागा खेचून आणण्यात भाजप सरस पक्ष झालाय. नुकतंच बिहार निकालातही ते दिसून आलं. बिहार निवडणुकीत भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरला. आता इथं स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक असली तरी मोदींच्या चेहऱ्याचा करिश्मा या स्थानिक निवडणुकांमध्येही पाहायला मिळतो हे नाकारता येणार नाही. कारण निवडणूक म्हटलं की मग ती कोणतीही असो, भाजपा पूर्णपणे स्वतःला झोकून देतं हे आपण पाहत आलोय. अगदी केंद्रीय मंत्र्यांपासून ते पक्ष बांधणीत सक्रिय असलेल्या नेत्यांपर्यंत सर्वांना जबाबदारी निश्चित करून दिली जाते आणि सभा चौकसभांचा सपाटा लावला जातो. त्यात शिंदे सेनेची साथ असल्यानं ठाकरेंचं प्राबल्य आहे अशा वॉर्डांमध्ये भाजपसाठी फायदा होऊ शकतो. या सगळ्यावरती मात करण्यासाठी उद्धव ठाकरेंसमोर मनसेसोबतच महाविकास आघाडीची साथ कायम ठेवणं हे नक्कीच ब्रह्मास्त्र ठरू शकतं. अर्थात ज्यात शरद पवारांची भूमिका देखील अत्यंत महत्त्वाची असणार आहे, कारण काँग्रेसच्या मुंबईतील नेत्यांनी एकत्र येत स्वबळाचा नारा दिलेला असला तरी शरद पवारांच्या शब्दाचं वजन आजही आहे, जे वेळ पडलीच तर दिल्लीत काँग्रेस हायकमांडही लक्षात घेऊ शकतं. आता यात नेमकं काय होतं हे येणारा काळच सांगेल. तुम्हाला काय वाटतं, मनसे आणि महाविकास आघाडीने एकत्र निवडणुकीला सामोरं जावं का? काँग्रेसच्या स्वबळाच्या निर्णयावर तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.